आजी जोरदार भाकरीची तयारी करू राहिली, बघू शकतात. आणि पीठ घेतलेलं आहे चाळणीमध्ये आणि चालत आहे आणि एकदम चुलीवरची भाकर राहणार आहे. तुम्हाला मंडळी, तुम्हाला सांगू तुम्ही, एकदम चुलीवरची भाकर राहणार आहे आणि जास्त दिवसाचं तुम्हाला पीठ नाही घ्यायचं, जेणेकरून तुम्हाला भाकर चांगली लागली पाहिजे. 8 दिवसाच्या जास्त पीठ नाही घेऊ दिवसाचं. आणि ताजं ताजं पीठ असल्यामुळं 2 दिवसाचं. आजी आता मस्तपैकी त्याची भाकर बनवणार आहे. बघा, एका साईडला त्यांनी ते घेतलेलं आहे जास्त पीठ. आणि आणि चुलीवरची भाकर तुम्हाला दाखवतो कशी करते आजी. हे बघू शकतात, इथं पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यातूनच आता ते पाणी या भाकरीमध्ये घेणार आहे आणि ते मिसळवलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि मिसळलेलं पाणी बघा आणि ते भाकरी मळायला सुरुवात केलेली आहे आता दोन्ही पायामध्ये, म्हणजे एका अंगठ्याने त्यांनी, तेव्हा तुम्ही बघू शकता तिथं त्यांनी परत दाबून धरलेले आहे. आणि आता हे मस्तपैकी मस्तपैकी मळताय पिठाला दोन्ही हाताने आता, कारण की एकदम स्वादिष्ट आणि चांगली भाकर झाली पाहिजे ती पण चुलीवरची. बघू शकतात आपण, दोन्ही हाताने मळायला सुरुवात झालेली आहे पुन्हा एकदा, कारण की एकदम सगळी मिसळलेली पाहिजे आणि एकदम चांगली झाली पाहिजे आणि भाकर खुरखुशीत अशी चावल्या चावल्या तोंडात एकदम मस्त म्हणजे गोडपणा आला पाहिजे त्याच्यात, त्याच्यामुळे जास्त मळावं लागतं. आणि हातात आता ती भाकरीचा उंडा घेतलेला आहे आणि तो गोल करण्यास सुरुवात केलेली आहे, बघू शकतात. आणि ते बारीक जास्त उरलेला पिठाचा उंडा तिकडे घेतलेला आहे आणि पीठ वडून घ्यायचंय बघा मग. आणि पहिल्यांदा एका हाताने थापा आणि ते पीठ हे बघू, आता आजींची सुरुवात झाली आहे दोन हाताने आणि भाकर जबरदस्त मोठी झालेली आहे आणि ती डायरेक्ट आता तव्यावरती जाणार आहे. आजी हसतात पण खूप, पण बोलत नाही त्या व्हिडिओमध्ये जास्त. आणि थोडी भाकर चूर राहिली त्यांच्याकडून व्यवस्थित थोडं पीठ न केल्यामुळे. आणि ती टाकली पण बघा तव्यावर आणि एक चांगली आणि पुन्हा दुसरी भाकरीची इकडे तयारी चालू झालेली आहे. आणि ती तुम्हाला उलटी टाकायची, कारण की तिला आता पाणी चोळायचं आपल्याला ती, कारण की मागचा भाग राहणार आहे भाकरीचा तो. तिकडे पाणी चोळायचे, कारण की ते आता तवा तापलेला आहे, खालून ती गरम होत राहणार आहे, वरून पाणी चोळणार आहे आजी लगेचच थोड्या वेळाने, एवढी मळून झाली. म्हणजे नॉनस्टॉप तीन भाकरी चालू राहते. एक इथं मळायचं काम चालू राहते, एक तव्यावर राहते, एक खाली भाजलेली राहते. कंटिन्यू एवढे चालू राहणार आता. आणि चुलीवरची भाकर तुम्हाला खायला पण स्वादिष्ट लागणार तीच आणि मजा येणार पण. दुधासंग खात जा भाकर, एकदम पौष्टिक ताकद मिळेल तुम्हाला शरीरासाठी. आणि आता हे इकडून पाणी घेतलं आणि तव्यावरती भाकरीवरती ठेवले बघा, टाक चोळताय, कारण की मागचा भाग राहणार आहे हा भाकरीचा. आजी बिंदास हाताने उलट्या करते भाकरी. आणि दुसरी साईड. स्वादिष्ट आणि चांगली चकचकीत आणखी खुरखुरशीत भाकर होणारी. पूर्ण आपल्याला म्हणजे हाताची ताकद लागते जास्त मळायसाठी पीठ. खाण्याला मजा येते, पण कष्ट तेवढे घ्यावे लागतात आपल्याला पहिल्यांदी मंडळी. आणि पाण्याचे दोन तीन थेंब टाकले, कारण की ती जास्त राट जात होती मळण्यासाठी. आणि तिकडे चुलीवर दुसरी भाकर आपली बाजू राहिली, बघू शकता तुम्ही साईडला. आणि इकडं आजीचं पहा किती ठिकाणी लक्ष ठेवावं लागत आहे आपल्याला एका वेळेस.
आजी थकवली तुम्ही.
आजी म्हणते मी थकले फार आता भाकरी करू करू, कारण की लहानपणापासूनच त्यांना चुलीवर स्वयंपाक करायचे. मोठं कुटुंब होतं, 15-17 लोकांचं, त्याच्यामुळं तेच करायचं स्वयंपाक. आता आहे ते चार पाच माणसाचं कुटुंब आहे आता. आणि भाकर उलटी करायचं काम चालू होणार आहे आता उन्हातले ना, बघू शकतात. आणि ते उचलून आणि पुन्हा ठेवलेली आहे आजीने, बघितली असेल तुम्ही. आणि इकडं मळायचं काम चालू आहे दुसरी भाकर.
आणि पीठ पुन्हा एकदा वडलेलं आहे आणि ती भाकर तुम्हाला आता आजी थोड्या वेळाने आळ म्हणजे ते आर वडून खाली मस्तपैकी त्या भाकरीला ठेवणार आहे आर वाढल्यानंतर. आणि ही आमची माऊ बघू शकता तुम्ही, खूपच लाडाची, शिकार करीत नाही, नुसती इकडे तिकडे घरात हिंडते, दूध पिती आरामात. आणि भाकर पुन्हा उचलली आणि जाळाची कमी भासू राहिली वाटतं भाकरीला. आणि आता खाली इस्तू वाढलाय, म्हणजे जाळ थोडा लाकडांचा. आणि भाकर घेतलेली आहे आता खाली आणि ही भाकर आता पुन्हा तव्यावर जाणार, म्हणजे एका ठिकाणी तीन भाकरीचं काम चालू राहतं. उचलली भाकर आणि ठेवली बघा तव्यावरती. आणि आता तिसरी भाकर चालू करायचं काम चालू आहे. आणि चार भाकरी झाल्या का आजीचा स्वयंपाक संपणार आहे आता. ही भाकर थोडी जास्त जळाली आहे एका बाजूने.
1 लाख रुपये महिना म्हणजे काय किती केला ना नाही. 27 वर्षाची पोर झाली म्हणजे 27 वर्षाची पोर झाली.
आजी इथं बघा, ट्रिक बघा. पीठ नसेल निघत तर उन्हातले ना पीठ काढी जा, सोपी ट्रिक आहे. किती टाइम लागेल भाकरीला अजून? झाली का? आणि त्या भाकरीवर पीठ चोळे, पाणी चोळे म्हणजे पा. आणि इकडे तिसरी मळायचं काम चालू आहे, म्हणजे जळाली बघ. एक साईडनं भाकर थोडी जळाली, मी बघितलं बघा. आणि फायनली हा भाकरीचा रिझल्ट आलेला आहे असा. अशी करू शकता तुम्ही भाकर. मिळूया नवीन व्हिडिओमध्ये, तोवर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.